बार्शी तालुक्यातील रुई येथे शेतात नांगरणी करू देत नाही तुला माज आला आहे का म्हणत दोघांना लोखंडी रॉड आणि काठीने मारहाण करून दिली जीवे मारण्याची धमकी. वैराग पोलिसात तिघांवर गुन्हा दाखल. दिनांक 31 मे 2025 रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी ज्ञानेश्वर भगवान भोसले वय 40 वर्ष राहणार रुई तालुका बार्शी जिल्हा सोलापूर हे शेतातून घरी निघाले होते. त्यावेळी त्यांच्या गावातील आनंद बाबासाहेब चाबुकस्वार, समर्थ बाबासाहेब चाबुकस्वार आणि बाबासाहेब गुणाजी चाबुकस्वार हे गावातील महादेव मंदिरासमोर रोडवर उभे होते. तेव्हा आनंद व समर्थ याच्या हातात लोखंडी रॉड होता तर बाबासाहेब यांच्या हातात लाकडी काठी होती. ते ज्ञानेश्वर भोसले यांना शिवीगाळ करत त्यांच्याजवळ येऊन त्यांना म्हणाले की नागनाथ वसंत भोसले यांची शेती आम्ही बटईने करतो, त्या शेतात ट्रॅक्टरने नांगरणी का करू देत नाही, तुला माज आला आहे का असे म्हणत हातातील लोखंडी रॉड व काठीने ज्ञानेश्वर भोसले यांच्या पाठीत, नडगीवर आणि डोक्यात मारहाण केली. त्यावेळी ज्ञानेश्वर भोसले यांचा पुतण्या भांडण सोडवण्याकरता आला असता त्यालाही आनंद चाबुकस्वार याने हातातील लोखंडी रॉडने पोटात पाठीत मारून यालाही माज आला आहे म्हणून शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली आणि ते तिथून निघून गेले. ज्ञानेश्वर भोसले व त्यांच्या पुतण्यास मार लागल्याने त्यांच्या गावातील सूरज भोसले यांनी त्यांना उपचाराकरता जगदाळे मामा हॉस्पिटल बार्शी येथे दाखल केले. सध्या ज्ञानेश्वर भोसले हे पूर्णपणे शुद्धीवर असून त्यांनी वरील तिघांवर वैराग पोलिसात आज दिनांक 6 जून 2025 रोजी 7:45 वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास वैराग पोलीस करत आहेत.